पण साडीमुळे नीट धावणंही जमेना. तिने एका हाताने ती वर उचलली आणि पळू लागली. कसाबसा जिना उतरत खाली आली, परंतु पहिल्या मजल्यावर एंट्रीला टाळं लावणारा शिपाई दिसला. सखीला वरून धावत येताना पाहून तो चक्रावलाच. यावेळी कुणी कॉलेजात असेल याची त्याला अपेक्षाच नव्हती. शिवाय त्याने तिची किंकाळीही ऐकली होती. पटकन टाळं उघडून त्याने जाळी सरकवली. म्हणाला, अहो ताई, तुम्ही अजून हिथं काय करताय आणि वरडताय कशाला? काका, तो माझ्या मागे लागलाय, मला वाचवा, असं बोलून सखीने जिन्याकडे हात दाखवला आणि त्यांच्या मागे लपली. पण मिनिटभर झाला तरी जिन्यावरून कोणीच खाली येईना. बुटांचा आवाजही नव्हता. सखी गोंधळली. अचानक तो कुठे गेला? थांबा इथंच, मी बघून येतो कोण हाय ते, असं म्हणून शिपाई काका जिन्यावरून वर गेले. सखी नाही नाही नका जाऊ म्हणत असतानाही. एक दोन मिनिटं गेली. ती जीव मुठीत धरून उभी होती. कुठलाच आवाज नाही. पण तिसऱ्या मिनिटाला जिन्यावरून लाल भडक रक्त वाहत खाली येताना दिसलं. पाठोपाठ एक वस्तू फुटबॉलसारखी धडधडत खाली आली. पाठोपाठ एक वस्तू फुटबॉलसारखी धडधडत खाली आली. ते शिपाई काकांचं मुंडकं होतं. आणि पाठोपाठ उजव्या हातात रक्ताने निथळता सुरा घेऊन तो पायऱ्यांवरून खाली येताना दिसला. या जीव घेण्या दृश्याने हादरलेल्या सखीच्या पायातील त्राणच गेलं. सिनेमात विलनला लोकांचा कोथळा काढताना पाहणं वेगळं आणि वास्तवात वेगळं. सखीचा चेहरा पांढरा फटक पडलेला. घशाला कोरड पडल्याने किंचाळताही येत नव्हतं. यमदूतासारखी ती उंचपुरी काळी आकृती तिच्या दिशेने येत होती आणि तिला मात्र पळण्याचीही शुद्ध नव्हती. काळी जीन्स, काळं टी शर्ट, त्यावर काळं पुल ओव्हर, ज्याची हुडी त्याने डोक्यावर ओढून घेतलेली. तोंडावर विचित्र काळा मास्क. तो जवळ आला. त्याच्या डोळ्यातील थंडपणा पाहून सखीने आवंढा गिळला. एका क्षणासाठी तिला पुन्हा धूम ठोकावी असं वाटलं, पण पायांनी साथ दिली नाही. थिजलेलं घाबरलेलं सोप्पं सावज पाहून त्याने चाकू उगारला. तेव्हाच बार उडाला. एक गोळी सणकन येऊन त्याच्या उजव्या हातातून आरपार गेली. चाकू दूर उडाला. रक्तबंबाळ झालेला उजवा हात डाव्या हाताने घट्ट धरून तो इथे तिथे पाहू लागला.
समोरून एक जण गन ताणून त्याच्याकडेच येत होता. हातांच्या स्थितीवरून तो सराईत नेमबाज वाटत होता. सखी मध्ये उभी नसती तर त्याने एव्हाना दुसरी गोळी थेट त्याच्या छातीवरच झाडली असती. धोका ओळखून सायको मागच्या मागे पळाला, पण त्यापूर्वी त्याने सखीकडे एक क्रूर कटाक्ष टाकला, जणू सांगत असावा, यावेळी वाचलीस पण पुढच्या वेळी सोडणार नाही. मी धावतच सखीजवळ पोचलो. ती थरथरत उभी होती. जिन्यावर रक्ताचा ओहोळ, कोपऱ्यात पडलेलं मुंडकं आणि हादरलेली सखी. मी जे समजायचं ते समजलो. तिने खाली जाणाऱ्या जिन्याकडे हात दाखवला. रक्ताच्या थेंबांचा पाठलाग करत मी त्या जिन्याने कॉलेजच्या मागे पोचलो. बाहेरच्या भिंतींना रंगरंगोटी करण्याचं काम कॉलेजने काढलेलं. आज फेस्टिवल असल्याने ते बंद होतं, पण त्यांचं सामान तिथेच पडलेलं. त्यातील बांबूची शिडी घेऊन सायकोने मागच्या भिंतीवरून पोबारा केला. मीही त्याच शिडीने वर चढलो, पण तोपर्यंत फक्त बोळातून बाहेर जाणारे बाईकचे दिवे दिसले. आता पाठलाग करून काहीही फायदा नव्हता. खरं तर सकाळी रितिका आणि सखी रिक्षातून एकत्र निघाल्या तेव्हापासूनच आम्ही त्यांच्या मागावर होतो. रितिका सखीला कॉलेजात सोडून रिक्षाने पुढे गेली तेव्हा मात्र आम्ही गोंधळलो, कारण सायको रितिकाच्या मागे असला तरी त्याने सखीलाही जीवे मारण्याची धमकी दिलेली. तेव्हा मंग्याला रितिकाच्या मागे पाठवून मी स्वतः कॉलेज समोर उभा राहिलो. अगदी गेट समोर असलेल्या स्टेशनरीच्या दुकानाजवळ उभा राहून पूर्ण वेळ तिच्यावर नजर ठेवून होतो. ट्रेडिशनल डेच्या गडबड गोंधळाचा फायदा उचलून सायको हल्ला करण्याचा प्रयत्न करेल अशी पूर्ण शक्यता होती. सायको रितिकाला ओळखत असेल तर सखीच्याही ओळखीचा असेल ही संभाव्यता नाकारता येत नव्हती. मी सखीचे मित्र, क्लासमेट्स यांच्यापैकी कुणी सायकोच्या अंगकाठीचा आहे का हे पाहत होतो. बरेच जण उंच होते, पण त्यांची अंगकाठी कृश होती. दुपार टळून गेली तरी काही संशयास्पद घडलं नव्हतं. तेव्हाच कर्कश हॉर्न वाजला. पाठोपाठ धडक बसल्याचा आवाज. नटून थटून आलेली मैत्रीण पाठीमागे बसल्यामुळे शो ऑफ करण्याच्या नादात एका तरुणाची बाईक घसरली होती. ती पार्क करून ठेवलेल्या गाडीला जाऊन आदळली. डोक्याला वगैरे मार बसला नव्हता, पण हातपाय सोलवटले, ढोपरं फुटली. गाडीच्या दारावर तोंड आदळल्यामुळे तरुणीचे पुढचे दोन दात तुटले होते. ती प्रचंड रडत होती. रस्त्यावर भटकणाऱ्या कॉलेज कुमारांनी गर्दी केली, पण या परिस्थितीत काय करायचं ते त्यांना कळेना. काही जण तर चक्क रील्स बनवू लागले. शेवटी आडवी पडलेली बाईक बाजूला उभी करून मी आणि आणखी एक दोन जण त्यांना जवळच्या इस्पितळात घेऊन गेलो. घरच्यांना फोन लावला. ते येताच मी तिथून निघालो.
पण या धावपळीत पुन्हा कॉलेजात पोचायला भयंकर उशीर झाला. दिवेलागण होऊन गेली. एका बाईकवाल्याकडे लिफ्ट मागून कॉलेजकडे आलो. येताना एकटाच माघारी निघालेला विराज स्कूटरवर दिसला आणि गडबड झाल्याचं लक्षात आलं. कॉलेजचा गेट बंद झाला होता. उडी मारून आत शिरलो तरी केबिनमधल्या सुरक्षा रक्षकांना ठाऊक नव्हतं. उडी मारून आत शिरलो तरी केबिनमधल्या सुरक्षा रक्षकांना कळलं नाही. त्यांचा रम्मीचा डाव रंगात आलेला. जिन्याजवळ पोचलो तेव्हाच किंकाळी ऐकली. निसंशय ती सखीच असणार. पहिल्या मजल्यावर गेलो. लांबच लांब अर्धप्रकाशित मार्गिका. अगदी टोकाला मागच्या जिन्यापाशी साडी नेसलेली सखी उभी आणि एक उंच आकृती चाकू उगारून तिच्याच जवळ येत असलेली. मी पटकन गन काढून नेम साधला. जिथे सामना सायकोशी होणार असतो तिथे गन कायम जवळ बाळगावी. कधीही काहीही घडू शकतं हे अनुभवाने ठाऊक होतं. हाताला गोळी लागताच तो मागच्या मागे पळाला. भिंतीवरून उडी मारून पसार झाला. मी पुन्हा सखीजवळ पोचलो. ती तिथेच जमिनीवर बसलेली. शेजारी मुंडकं पडलेलं आणि रक्ताचं थारोळं अगदी तिच्या पायांपर्यंत आलेलं. गोळी झाडल्याचा आवाज ऐकून सुरक्षा रक्षक अखेर तिथपर्यंत पोचलेले. पण हे दृश्य पाहून एकाला मळमळून आलं, दुसऱ्याचा बीपी लो झाला, तिसऱ्याच्या पोटात गोळा येऊन तो मटकन खालीच बसला. इतके कमजोर सुरक्षा रक्षक मी पहिल्यांदाच पाहिले होते. अखेर मलाच पोलिसांना फोन करावा लागला. सचिन, विजय, मंग्या यांनाही बोलावून घेतलं. सखीला तिथून दूर नेऊन प्रिन्सिपल ऑफिसमध्ये बसवलं. रितिकाला फोन लावला, बोलावून घेतलं. पोलीस येताच त्यांना माझी ओळख करून दिली. सर्व सांगितलं. संशयाचं कारणच नव्हतं, पण असता तरी पुरावे म्हणून मार्गिकेतले सीसीटीव्ही होतेच. पण पोरींचा पाठलाग करणारा एक स्टॉकर कोणाचं मुंडकं धडावेगळं करण्याच्या थराला का जाईल प्रोफेसर? इन्स्पेक्टर सबनीसांनी विचारलं. कारण तो सायको आहे इन्स्पेक्टर. त्याला लवकर पकडलं नाही तर तो आणखी बरंच काही करू शकतो, मी उत्तर दिलं. थोड्याच वेळात रितिका, विराज, त्यांचे आईबाबा तिथे पोचले. सखीभोवती उभं राहून विचारपूस करू लागले. पण तिला इतका धक्का बसलेला की काहीच बोलू शकली नाही. पोलिसांनीही तिची अवस्था बघून जबानी नंतर घेण्याची विनंती मान्य केली. रुग्णवाहिकेसोबत आलेल्या डॉक्टरांनी तिला तपासलं. शारीरिक जखमा नसल्या तरी मानसिक धक्क्यातून बाहेर येण्यासाठी तिला काही आठवडे थेरपीची गरज आहे असं त्यांनी म्हटलं. तुमच्या कॉलेजची सुरक्षा प्रणाली अतिशय बोगस आहे, ती त्वरित बदला, असे मी घटनास्थळी दोन तासांनी पोचलेल्या चेअरमन साहेबांना म्हटलं. पोलीस आणि रितिकाच्या आईबाबांनीही दुजोरा दिला. मॅनेजमेंटने सुरक्षा अधिक चांगली करण्याचं आश्वासन दिलं.
रात्री दहा वाजता सगळे एकत्रच बंगल्यावर पोचलो. सखी आणि इतरांचा निरोप घेऊन परांजपेंच्या बंगल्यावर म्हणजेच आमच्या भाड्याच्या खोलीत गेलो. सचिनने जेवण पार्सल मागवलं होतं. आजचा दिवस खूप मोठा आणि दमछाक करणारा होता. सायकोने आताच काही तासांपूर्वी सखीवर हल्ला केलाय, एकाची हत्या केली आहे, तो जखमी सुद्धा आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत. तो निदान काही दिवस तरी भूमिगत होईल अशी अपेक्षा होती. म्हणून त्या रात्री कोणतीही गस्त न घालता बिनधास्त झोपलो आणि तिथेच आमचं चुकलं. रात्री बारा वाजेपर्यंत प्रधान कुटुंबीय सखीभोवती चिंताक्रांत बसलेले. ती काहीच बोलत नव्हती, खात पीत नव्हती, भयंकर तणावात वाटत होती. मास्क घातलेला आडदांड सायको एकाच फटक्यात मुंडकं धडावेगळं करू शकेल असा त्याचा धारदार सुरा, ज्यावरून अजूनही रक्त निथळत होतं. शिपाई काकांचं निर्जीव मुंडकं तिच्या पायाशेजारी पडलेलं. त्यांचे डोळे उघडे होते आणि त्या डोळ्यात मूर्तिमंत भीती होती. ते आपल्यामुळेच मेले असे सखीला वाटत होते आणि प्रोफेसर वेळेत नसते आले तर आपली सुद्धा तीच गत झाली असती. त्या मुंडक्याच्या जागी आता तिला स्वतःचं मुंडकं दिसू लागलं. जिन्यावरून वाहत येणाऱ्या दाट रक्ताच्या थारोळ्यात भिजणारं. काही केल्या ते दृश्य नजरेसमोरून हटेना. आपल्या हातून असं काय पाप घडलं की आपल्या घरामागे पोरींमागे हे दुष्टचक्र लागलं, ते आईंना कळेना. तिने देव्हारातल्या सर्व देवांना गारहाणं घातलं. मनातील ताणतणाव, भयाचा विस्फोट होऊन अचानक सखी ढसाढसा रडू लागली. भावनांचा निचरा झाल्याने तिला बरं वाटलं. ती थोडंसं जेवली. सर्वांचा जीव भांड्यात पडला. मध्यरात्रीनंतर सर्व झोपायला गेले. सखी आज आपल्या ताईसोबतच झोपणार होती. अनपेक्षित घटनांनी भरलेल्या दिवसावर रात्रीने उबदार झोपेचं पांघरूण घातलं. प्रधानांच्या उजव्या बाजूला माहीमकरांचा बंगला होता. प्रधानांसह आळीतील सर्व बंगल्यात निजानीज झाल्याची खात्री होताच तो माहीमकरांच्या गच्चीवर कुठून तरी प्रकटला. दहा बारा पावलांची धाव घेऊन त्याने थेट प्रधानांच्या टॅरेसवर उडी घेतली. धप असा आवाज झाला. त्यामुळे कुणी सावध होऊ नये म्हणून तो काही वेळ पाण्याच्या टाकीला पाठ टेकून गुपचूप बसून राहिला. सखी रितिकासोबत तिच्या बेडरूममध्ये झोपली होती. वरच्या खोलीत आज फक्त विराजच होता, पण टेरेसवर दबा धरून बसलेल्याला हे कुठे ठाऊक होतं. खाली विराजही जागाच होता. आज सखीसोबत जे घडलं त्याने त्याची झोपच उडालेली. आपण वेळेत कॉलेजवर पोचलो असतो, तिला सोबत आणलं असतं तर ही वेळच आली नसती. हेच अपराधीपण त्याला जाचत होतं. तेव्हाच टेरेसवरून धप असा आवाज ऐकू आला, कोणीतरी उडी घेतल्यासारखा. मग सगळं शांत.
विराजच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ज्याने काही तासांपूर्वीच एकाचं मुंडकं निर्दयीपणे धडावेगळं केलं आहे तो किती धोकादायक असेल याची कल्पना त्याला होती. त्याने पटकन प्रोफेसरला फोन लावला. दिवसभराच्या धावपळीने माझा चांगलाच डोळा लागलेला, पण गुप्तहेराने कायम सावध असावं या न्यायाने मोबाईल वाजताच मी खाडकन जागा झालो. त्यात विराजचा नंबर पाहून तर डोक्यात आधीच धोक्याची घंटा खणखणू लागली. मी मोबाईल कानाला लावून हॅलो म्हटलं. प्रोफेसर, मला वाटतं आमच्या गच्चीवर कोणीतरी आहे. खाली सर्व झोपल्यात, वर मी एकटाच आहे. काय करू? मी पटकन उठून खिडकीजवळ गेलो. पडदा बाजूला करून रस्त्यापलीकडच्या बंगल्यावर नजर टाकली. त्यांची गच्ची मला दिसत होती, पण वर गुडूप अंधार होता. मी लगेच दुर्बीण डोळ्यांना लावली. नाईट विजन ऑन होता. सध्या तरी कुणीच दिसत नव्हतं. हॅलो, मी लक्ष ठेवून आहे गच्चीवर. अजून तरी कुणी दिसत नाहीये. कदाचित तो पाण्याच्या टाकीमागे असेल. तुमचा टेरेसचा दरवाजा आतून बंद आहे ना? मी विचारलं. हो, झोपण्याआधी मी स्वतः कुलूप लावलं होतं आतून, विराजने उत्तर दिलं. तेव्हाच मला पाण्याच्या टाकीमागे कुणीतरी उभं राहताना दिसलं. ठीक आहे, म्हणजे तो निदान वरून तरी आत येऊ शकणार नाही. त्याला इतर कुठला तरी मार्ग शोधावा लागेल. तू सावध रहा, मी येतो लगेच. असं बोलून मी टेबलावरची गन मागे खोचली. पटकन शूज चढवले. पायऱ्या उतरून खाली आलो आणि अजिबात आवाज न करता दार उघडलं. पुन्हा बाहेरून बंद केलं आणि भिंतीच्या कडेकडेने चालत रस्त्यावर आलो. आता तो वरती नेमकं काय करतोय हे दिसत नव्हतं, पण त्याने खाली डोकावून पाहिलं असतं तर मी मात्र त्याला दिसलो असतो. तो खतरनाक होता. त्याला सापळे रचता येत होते. तो कुणाचं शिर धडावेगळं करायला कचरत नव्हता. त्याला आत शिरण्याची संधी मिळाली नाही तर तो कदाचित बंगल्याला आगही लावून देईल, कारण तो सायको होता आणि त्याने असं काही करण्याआधीच मला त्याला धरायचं होतं. पण मी रस्त्यावर आलो आणि घोळ झाला. थंडीने कासावीस झालेली दहा बारा भटकी कुत्री माझी चाहूल लागताच एकदम गुरगुरत अंगावर आली. मी त्यांच्या ओळखीचा नव्हतो. असतो तरी एकटा माणूस पाहून त्यांनी मला फाडलाच असता. कुत्रा हा माणसाचा पुरातन काळापासूनचा मित्र, पण भटक्या कुत्र्यांचा रानटीपणा, रात्री एकटा दुकटा माणूस दिसला की अचानक उफाळून का येतो कोण जाणे. त्यांनी भुंकून भुंकून इतका कालवा केला की अख्ख्या शास्त्री आळीला जाग आली. झोपमोड झालेले शेजारी पाजारी कोण शिंच्या रात्री कुत्र्यांना छेडतोय असं बोलून कूस बदलून पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागले. मी रस्ता पार केला, पण कुत्र्यांची टोळी पाठलाग सोडेना. ते गुरगुरत अंगावर येऊ लागले. त्यांनी माझा सचिन करण्याआधी मी गन बाहेर काढली आणि हवेत एक बार उडवला.
त्या आवाजाने कुत्री केविलवाणा आवाज करत सैरावैरा पळाली. पण टेरेसवरचा तो संशयितही सावध होऊन जसा आला तसा मागच्या मागे उडी टाकून निसटला. बंदुकीचा बार ऐकून जागे झालेले शास्त्री आळीतले पुणेकर पुन्हा कपाळावर आठ्या पाडत बडबडले. तिथे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलिया भारताला कोलतेय आणि कोण शिंचा इथे रात्रीचे फटाके फोडतोय. पण कुणीच उठून पाहायला बाहेर पडलं नाही. फक्त प्रधानांच्या बंगल्यातील दिवे पेटले. विराज दार उघडून बाहेर आला. मी सायकोलाच गोळी घालून ठार केलं की काय असं त्याला वाटलं असावं. पण गोळी कुत्र्यांना पांगवण्यासाठी झाडली होती हे ऐकून त्याचा भ्रमनिरास झाला. गोळीच्या आवाजाने घरातले सगळेच उठले होते. हल्लेखोर पळून गेला असणार याची खात्री होती. तरी काही पुरावा सापडतो का हे पाहण्यासाठी मी आणि विराज टेरेसवर गेलो. तिथला दिवा लावला. सर्वत्र शोधाशोध केली. काहीच सापडेना. विराज कंटाळला. म्हणाला, फारच चलाख आहे हा सायको प्रोफेसर, कधीच मागे काही सोडून जात नाही. मी पाण्याच्या टाकीवर विजेरीचा प्रकाश टाकत म्हटलं, हे पाहिलंस का? टाकीवर अजूनही ओल्या असलेल्या लाल भडक रंगाने लिहिलेलं,
रितिका, लग्नाला नकार दे, नाहीतर असेच रक्ताचे पाट वाहतील.
ते पाहून विराजच्या अंगावर काटाच उभा राहिला. तो म्हणाला, प्रोफेसर तुम्ही लवकर या सायकोला पकडा, नाहीतर माझ्या बहिणींचं काही खरं नाही. हे काम सायकोचं नाही विराज, कदाचित त्याचा कोणी साथीदार असेल, पण सायको नक्कीच नाही, मी खात्रीने म्हणालो. असं का वाटतंय तुम्हाला प्रोफेसर? विराजने गोंधळून विचारलं. ज्याच्या उजव्या हातातून काही तासांपूर्वीच एक बुलेट आरपार गेली आहे, तो भर रात्री गच्चीवर चढून हे असं काही लिहू शकेल असं वाटतंय तुला? हा कोणीतरी दुसराच आहे, मी स्पष्ट केलं. म्हणजे आता आम्हाला एका नाही तर दोन जणांकडून धोका आहे असं म्हणायचंय तुम्हाला? विराजने डोक्यावर हात मारून घेत विचारलं. हो, पण हे घरी कुणाला सांगू नकोस. सखीची अवस्था पाहिली आहेस ना? आम्ही लक्ष ठेवू, तुम्ही सावध राहा, मी समजावलं. त्याने होकारार्थी मान डोलावली. आम्ही टाकीवरचा संदेश पुसून टाकला आणि खाली गेलो. रितिका, सखी, आई बाबा सर्व दिवाणखान्यातच हवालदिल होऊन बसलेले. घाबरण्याचं काही कारण नाही, कुणी नव्हतं गच्चीवर. मी फक्त शहानिशा करण्यासाठी आलो होतो, मी दाराकडे जात म्हटलं.
प्रोफेसर, आजची रात्र इथेच थांबा ना, फक्त आजची रात्र. सखीने बिथरलेल्या स्वरात म्हटलं. कॉलेजातून घरी आल्यापासून तिने म्हटलेलं हे पहिलंच वाक्य होतं. तिच्या डोळ्यात अजूनही भीती तरळत होती. मी प्रधान साहेबांकडे पाहिलं. त्यांनी मान डोलावली. सर्व आपापल्या खोलीत निघून गेले. विराजने दार लावून घेतलं. मंग्याला फोन लावून मी बंगल्यावर असल्याची कल्पना दिली. तो बाहेरून नजर ठेवणार होता. दिवाणखान्यात मी आणि विराज पहाटेपर्यंत बोलत बसलो होतो. दुखापतीतून बरे झालेले सचिन आणि विजय आता आमच्या मदतीला आले होते. मंग्या आणि विजयला आम्ही मनोजच्या मागावर धाडलं होतं. तो मेला नसेल तर मनोजच सायको असण्याची पूर्ण शक्यता होती. मी आणि सचिन पूर्ण वेळ प्रधान कुटुंबावर लक्ष ठेवून होतो. त्यातही रितिका आणि सखी यांच्यावर जास्त. सखीने काही दिवस कॉलेजला न जाणंच योग्य होतं, कारण तिथे गेल्यावर त्या भयंकर आठवणी पुन्हा जाग्या झाल्या असत्या. एका माथेफिरूने कॉलेजात शिरून तरुणीवर हल्ला केला, शिपायाचं मुंडकं उडवलं. ही बातमी पूर्ण देशभरात पसरली होती. पुणे शहर हादरलं होतं. हल्लेखोर फरार होता. न्यूजवाल्यांना काही दिवसांसाठी चटकदार हेडलाईन मिळालेली. सखी आणि रितिकाच्या जबानीवरून पोलिसांनाही मनोजवरच संशय होता. त्यांनी पूर्ण यंत्रणा त्याच्या मागे लावलेली. मंग्या आणि विजय सुद्धा पोलिसांशी समन्वय साधून होते. मनोज खरंच जिवंत असेल तर त्याच्या भोवतीचा पाश आवळला गेला होता आणि अपेक्षेप्रमाणे लवकरच खबर मिळाली. भोर जवळ एका दाट वस्तीत मनोज सारखा दिसणारा कुणीतरी झोपडीत भाड्याने राहत होता. आम्ही चौघही भल्या पहाटे गाडीने तिथे पोचलो. खबऱ्याने दुरूनच झोपडी दाखवली, पण तिला कुलूप होतं. आम्ही वाट पाहत चहाच्या टपरीजवळ थांबलो. सकाळी सव्वा नऊच्या सुमारास स्वेटर घातलेला आणि चेहऱ्याभोवती मफलर गुंडाळलेला एक जण घाईघाईने झोपडीकडे जाताना दिसला. त्याने हातमोजे घातलेले, कदाचित गोळीची जखम लपवण्यासाठी. तो उंच होता, पण दणकट मात्र वाटेना. वस्तीत सकाळची रहदारी वाढलेली. उगाच तमाशा होऊन लोकांची गर्दी वाढायला नको म्हणून आम्ही त्याला झोपडीत जाऊ दिलं. दार बंद करण्यापूर्वी त्याने आजूबाजूला पाहिलं, मग धाडकन लावून घेतलं. आम्ही एकमेकांना इशारा दिला. चौघं झोपडीकडे गेलो. तो खिडकीतून वगैरे पळून जाऊ नये म्हणून सचिन विजयला मागे पाठवलं. मी शेजारी एका कडेला उभा राहिलो, तर मंग्याने दारावर टकटक केली.
कोण आहे रे? आतून धमकावल्यासारखा आवाज. कुरिअर पार्सल आलंय तुमचं, मंग्या नाटकी स्वरात म्हणाला. पुढे जा, मी काहीच नव्हतं मागवलं. आतून तो गुरगुरला. पण पत्ता इथलाच आहे सर, मंग्या त्याच स्वरात म्हणाला. ये कळत नाही का तुला एकदा सांगून? थांब दाखवतो. असं बोलत तो उसळून बाहेर पडला. पण दार उघडताच मंग्याने त्याची गचांडी धरली आणि आत घेऊन गेला. पाठोपाठ आम्हीही आत शिरलो आणि दार लावून घेतलं. एव्हाना मंग्याने त्याला खुर्चीवर बसवलं होतं. पण त्याच्याकडे पाहताच माझा चेहरा पडला आणि फार मोठी गडबड झाल्याचं लक्षात आलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.